बापूसो आर.व्ही. पाटील यांचा सेवापूर्ती गुणगौरव सोहळा संपन्न. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 8 मार्च 2025 रोजी 4 वाजता धुळे शहरातील बाळकृष्ण मंगल कार्यालय या ठिकाणी बापूसो आर.व्ही. पाटील यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. बापूसो आर.व्ही. पाटील यांनी मोहाडी पिंपळादेवी या ठिकाणी ते मुख्याध्यापक तथा प्राचार्य होते. त्या प्रदीर्घ सेवेनंतर ते सेवानिवृत्त झाले. त्यांचा सत्कार सोहळा सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने सेवापूर्ती सत्कार कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी शिक्षक मतदारसंघ माजी आमदार सुधीर तांबे, अण्णासो एस.के. चौधरी, बापूसो एस.एम. पाटील, बापूसो संजय पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सत्कारार्थी बापूसो आर.व्ही. पाटील, ताईसो कृष्णामाई आर पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर सेवापूर्ती सत्कार सोहळा पार पडला. तर या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक संघटनाचे पदाधिकारी, ज्यात प्रामुख्याने डी.जे. मराठे, अजय बदाने, देवानंद ठाकूर, उदय तोरवणे, संजीव पाटील, एस.बी. सूर्यवंशी, डी.के. पवार, पी.बी. सोनवणे आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी शिक्षक संघटनेचे सर्व शिक्षक संघाच्या वतीने या सेवापूर्ती सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तर या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने शिक्षक वर्ग उपस्थित होता. बापूसो आर.व्ही. पाटील सर यांनी अनेक वर्ष शिक्षक संघटनांमध्ये कार्य करून या ठिकाणी शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न मांडण्याचं काम असो वा विद्यार्थ्यांना त्यांना शिक्षण क्षेत्रात प्रोत्साहन देण्याचे काम असो, त्यांनी अतिशय मेहनत घेऊन प्रत्येक विभागात जाऊन ते प्रश्न मार्गी लावले. त्याचबरोबर त्यासाठी त्यांना पिंपळादेवी चेअरमन विनायक बापूजी शिंदे यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या मार्गदर्शनात त्यांनी आतापर्यंत या ठिकाणी पिंपळादेवीच्या मुख्याध्यापक पदावर काम केले. तर यापुढे देखील आपण शिक्षण विभागाच्या शिक्षकांच्या प्रश्नांसाठी कार्यतत्पर राहू असा विश्वास त्यांनी सत्काराला उत्तर देत सांगितले. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने बापूसो आर.व्ही. पाटील यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी त्यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
म्हटलं तर यशस्वीनी छान भाषण केलेल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. तसेच काही साहेबांच्याबद्दलही ते आदरणीय कृष्णाताई यांच्याबद्दलही सर्वांनी सांगितलं. ते खरं असतं की मनुष्य कसं असतं की घरामध्ये तो जास्तच, आपण बाहेर पुष्कळ चांगले असतो, बाहेर गोड गोड बोलतो, पण घरात गेल्यानंतर आपली भाषा थोडी बदललेली असते, थोडी नाही न कळत अरेरावी होत असते घरामध्ये. ते माझ्याकडून तर होत असते, अरविंद बापू तर होते की मला नाही माहिती आहे. तरी ते सगळं सहन करून एक भक्कम साथ आदरणीय कृष्णाताई यांनी दिलेली, तर त्यांचंही निश्चितच या ठिकाणी गौरव केला पाहिजे. कारण महिलांचा वेगळा गौरव, आज महिला दिन आहे, फार वेगळा गौरव होत नाही, पुरुषांबरोबर वाढदिवस त्यांच्याबरोबर साजरे होतात, काय असेल ते सर्व समारंभ त्यांच्याबरोबर साजरे होत असतात. आणि ताईंच्याबद्दल मी या ठिकाणी आदर व्यक्त करतो, त्यांचा गौरव करतो. आज सेवानिवृत्त होत असताना त्यांनी अतिशय उत्तम अशी शरीर संपदा त्यांना आहे. खरं तर खूप मोठा, अजून खूप मोठा आयुष्य आहे आणि मला असं वाटतं की आपल्या जीवनातले दोन काळ अतिशय उत्तम असतात. एक तर आपण ज्यावेळेस तरुण असतो, म्हणजे साधारण 14 ते 23-24 वर्षापर्यंत कुठल्या जबाबदारी नसतात, शरीरामध्ये प्रचंड उत्साह असतो, खूप स्वप्न आपण पाहत असतो, खूप काम करण्याची एक उमेद असते आणि एक जीवनाचा आनंद त्या ठिकाणी घेत असतो. आणि आता हा दुसरा जो टप्पा आहे तो सुद्धा मला म्हणायचे खूप चांगला. आता सांगितलं की चिरंजीव BE complete आहेत, काही डॉक्टर झालेले आहेत, तर पारिवारिक चिंता किंवा असं काही नाही आहे, ठराविक जबाबदारीचंही टेन्शन नाही वाटतं, जर काही काम आपल्याला त्या ठिकाणी करावंच लागतं, तिथे येणाऱ्या समस्या प्रश्न हे असतातच. आता शिक्षण क्षेत्रामध्ये किती समस्या आणि किती प्रश्न त्या ठिकाणी आहेत, मी त्याचा काही फार चर्चा करत नाही आहे, परंतु एक अत्यंत गुंतागुंतीचं क्षेत्र कारण नसताना या ठिकाणी निर्माण करून ठेवलेलं आहे. तर त्या सगळ्यांपासून मुक्त होऊन आपल्याला जे आवडतं, आपल्याला जे काही मनामध्ये भावना असतात की मी करायला पाहिजे त्या जीवनामध्ये, ते करू शकलो नाही, त्याला जपानी भाषेमध्ये इकिगाई म्हणतात. तेव्हा आता साहेबांना आपल्या इकिगाई पूर्ण करण्याची आता आर.व्ही.पाटील सरांना त्या ठिकाणी संधी आहे. की काहीतरी आपल्या मनामध्ये स्वप्न असतं, त्यांच्याही मनामध्ये असणारी काहीतरी एक इच्छा असते आणि मग ते सामाजिक काम असेल. आम्ही आज दिवसभर आबासाहेब सर्व चर्चाच करत होतो, गाडीमध्ये सतत चर्चा चालू होती आमची, जे काही सामाजिक प्रश्नांमध्ये आम्ही चर्चा करत होतो, विशेषतः बहुजन समाजामध्ये खूप प्रश्न समस्या सर्व क्षेत्रामध्ये निर्माण झालेल्या आहेत. आता इथे
साधारणतः 1 ते 4च्या दरम्यान शक्यतो त्यांना कोणी फोन लावायचा नसतो.
कारण तो फोन स्विच ऑफ करून देतात ते, निदान कमीत कमी तेवढी 3-4 तास त्यांची रेस्ट होते. आता माझं उलट आहे, मला दुपारच्या वेळेला रेस्ट फक्त अर्धा तास जास्तीत जास्त, नंतर मला झोप वगैरे काही लागत नाही. त्यांचं किंवा 3 तास झाल्याशिवाय त्यांची रेस्ट पूर्ण होत नाही, कारण दिवसभर तेवढे थकून जातात. पण माझं एक शरीराचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल, पडलो की गावात घेऊन जातात आणि काही कामं करून घेतात. तर आता जे आहे ते आहे, जी वस्तुस्थिती आहे ती नाकारतायत. कार्यक्षमतेच्या बाबतीत जर विचार केला, ज्यावेळेला आपलं शिरूर संस्थेतले सांगळे सर होते तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, आणि त्याच्यानंतर आबासाहेबांनी आर.व्ही. पाटलांच्या वतीने माझ्याकडे तालुका अध्यक्षाची जबाबदारी दिली. तर त्यावेळेला आता धुळे तालुका हा इतका काही लहान नाही आणि शाळा काही कमी नाही, पण जेव्हा आम्ही मुक्तीपासून निघालो तर संध्याकाळपर्यंत पूर्ण धुळे तालुका पिंजून काढला. मी नाही म्हणत बाबा, पुन्हा म्हटलं 2 दिवस थोडं आपण करत नाही, एक दिवसामध्ये एवढं काम झालंच पाहिजे. आणि जोपर्यंत
येत नाही. आपलं म्हणणं आणि 2 तास पहिल्यांदा आपण की सर्व प्रत्येक प्रत्येक बापूंबद्दल असं खूप जवळ आहे. प्रत्येक कार्यक्रमाला नाही.
संघटना असेल, वरिष्ठ महाविद्यालय संघटना, सर्वांना नाळ करण्यासाठी जे जे प्रयत्न करतात समाजामध्ये, हे सर्व मान्यवर मंडळी इथे उपस्थित आहेत. माझ्या मुख्याध्यापक संघटनेचे की ज्यांनी मला बोट धरून या मुख्याध्यापक संघटनेमध्ये आणलं, आज निश्चित पद्धतीने ज्यांनी मला जन्म दिला, नमो जन्मभूमी जिथे जन्मभूमी, नमो कर्मभूमी जिथे वाटभूमी, नमो राष्ट्रभूमी जिथे दिलोचीच्या सर्व कर्मी. या उक्तीप्रमाणे माझे आई वडील ज्यांनी जन्म दिला, आई नेहमी माझ्या जन्मापासून आजारी राहायची. वडिलांचा पाहिजे सहवास किंवा सहभाग माझा झाला नाही, पण मी लहानपणापासून वयाच्या 2 वर्षाचे असताना आरोळी मी वाढलो आणि माझं जे काही आई वडील मी त्यांना म्हणेल, माझे आजी आजोबा असे त्यांनी मानपत्रामध्ये उल्लेख की अण्णा आणि बायजा, त्यांचे वारसदार म्हणून आज साक्षात माझे मामा मामी इथे उपस्थित आहेत. आमचे आबा मामा इथे आहेत, त्यांचा संपूर्ण परिवार. त्यांनी मला तेव्हा वाढवलं, मला संधी दिली आणि परिस्थिती असताना जेवढं काही करते तेवढं करण्याचा प्रयत्न या मेळघाट परिवाराने केला. आणि या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये सर्व संघटना एकत्र आणणे, कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटनेचे नेते डी.ए. पाटील सर आहेत, टीडीएफचे अध्यक्ष आमचे गोंदूरचे बापूसाहेब डी. मराठे सर आहेत, माध्यमिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष गोंदूरचेच आहेत, आमचे अजय भदारे सर आहेत, आमचे टीडीएफचे महानगराचे अध्यक्ष आमचे वसंतराव गवळे सर माझे वर्ग मित्रच आहेत. त्याचबरोबर आमच्या महानगराचे मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष भैयासाहेब आहेत. आणि खऱ्या अर्थाने इतका भाग्यवान की ज्यांना मला या मुख्याध्यापक संघाने बोट करून आणलं, त्यांचं निश्चित पद्धतीने त्याच्या स्मृतींचं निश्चित पद्धतीने अभिवादन करावं असे माझे पितृतुल्य आबासाहेब एम. पाटील. देवी आम्हाला सांगितले की नाही, तुला मुख्याध्यापक संघटनेत यावं लागेल आणि नाना आणि तू सोबत काम करायचंय. आणि असे मुख्याध्यापक संघाचे माजी अध्यक्ष, राज्य पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक आमचे नानासाहेब सूर्यवंशी, आमचे आबासाहेब एस. आर. पाटील सर, आमचे बापूसाहेब विजयजी गोडसे सर, आमचे आबासाहेब डी. के. पवार सर, सर्वच आमचे सेवानिवृत्त झालेले माजी अध्यक्ष, सेक्रेटरी, तालुका अध्यक्ष आमचे बी. एम. आयरे सर, हे सर्व मंडळी आज इथे उपस्थित आहेत, त्यांचं मला सार्थ अभिमान वाटतो. पण दुसऱ्यासाठी जगण्यामध्ये आणि त्यांच्या वादांना हात घालता, वेदनांना हात घालणारे सर्व मंडळी उपस्थित आहेत.
नांदरे अण्णा असतील, विविध मान्यवर इथं आलेले आहेत. माझे नातेवाईक डांगशिरवाड्याचे त्र्यंबकराव भाऊसाहेब हे संस्था झाले व्यक्ती, आज 80 वर्ष वय त्यांचे, ते इथं आले. आमचे बी दादा आज ते म्हटले, तुला काठी केव्हा सुटेल तुझी माझी, नेहमी तू बोलत राहायचं, म्हणून मी आज काठी गाडी ठेवून आलो, मी तुला भेटायला आलो. 80 वर्ष ज्यांचं मागच्या आठवड्यामध्ये सत्कार झाला मोठा सांगलीला, बी दादा इथं आले मी काठीचे. आणि सर्वच तोलामोलाची मंडळी इथं आले, आमचे बापूसाहेब असतील आणि सर्वच नाव घेणारे मंडळी, माझे सर्व माझे व्याई आहेत, माझे बहिणीचे मोठे भाऊ आमचे बापूसाहेब आहेत, लहान भाऊ आबासाहेब आहेत, आमचे भटू दादा असतील आणि सर्व परिवारामध्ये काम करत असताना की मी एवढा की माझा सेवापुरता सत्कार व्हावा याच्या संदर्भात जेव्हा मला वाटलं की आमचा एक प्रोटोकॉल असतो, माझ्यासह माझ्या शाळेमध्ये संस्थेमध्ये 13 लोक आतापर्यंत सेवानिवृत्त झाले. आमचे या माझ्या जडणघडणीमध्ये जसं आईवडिलांनी जन्म दिला, बेळगाव मी वाढलो, आपण सर्वांनी जसं मला मोठे केलं, पण मला खऱ्या अर्थाने जर कोणी मोठं करण्याचा प्रयत्न केला असेल आणि माझी जी काही ओळख निर्माण करण्याचा जर प्रयत्न कोणी केला असेल आणि त्यांनी मला आशीर्वाद दिले असतील आणि निश्चित पद्धतीने सर्व अधिकार त्यांनी दिले असतील, तर ते माझी संस्था चालक मोवाडीचे विनायक बापूजी शिंदे, की त्यांनी मला नोकरी दिली. माझे सासू सासरे जर ते नातेवाईक होते, त्यांचे भाचे बापूजी, पण हे सर्व जरी असलं पण पहिल्या दिवसापासून की शाळा तुमची, संस्था तुमची, हे गाव तुमचे आणि तुम्हाला काय करायचं चांगलं करा आणि याच्यासाठी जे जे लागेल त्याच्यासाठी सहकार्य करणारे माझे SB बापू इथे सुरुवातीपासून ज्यांनी मला मोठे केलं, माझी आयडेंटिटी निर्माण करण्यासाठी त्यांनी खूप मोठा हातभार लावला. जे सेवानिवृत्त झाले आजही फुल टाईम माझ्या शाळेमध्ये काम करतात, संस्थेमध्ये काम करतात. आम्ही संस्थे समन्वय त्यांना केलेले आहे, असे बोरसे भाऊसाहेब इथे उपस्थित आहेत. आणि मी जे काही बाहेर करत होतो तर हे सर्व शाळा संस्था सांभाळणारे आमचे SB बापू असतील, आमचे बालिस्टर बापू असतील, आमचे विद्यमान आता मुख्याध्यापक झाले सावंत सर असतील, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी असतील. मी तर असं म्हणतो की शाळा किती चांगली, इमारत किती चांगली, संस्था चालक किती चांगले आहेत, परंतु त्याच्यामध्ये राबणारे शिक्षक सहकारी, तिथले कर्मचारी किती चांगले आहेत, त्याच्यावरती शाळेची संस्थेची प्रगती अवलंबून असते. आणि त्यांनी मी जे जे काही शब्द टाकला असेल तर त्या शब्दाला निश्चित पद्धतीने प्रतिसाद दिला आणि चांगल्या सर्व गोष्टी घडवल्या माझ्या संस्थेमध्ये आणि म्हणून मी मोठा होऊ शकलो. या प्रसंगी मला निश्चित पद्धतीने सांगावंसं वाटतं ही लांबून माझे नातेवाईक यांना माहिती झालं, मला आणि आबा इथं आले सांभाळायची. माझ्या संघटनेचे तर सर्व पदाधिकारी आहेतच आहेत, पण मी अण्णा आणि बापू आणि संजय पवार सर, तोरणे सर या सर्वांना सांगत होतो, ठीक आहे, आम्हाला मला कार्यक्रम घ्यायचा नाही. आमचा प्रोटोकॉल आहे की एकदा जो माणूस सेवानिवृत्त झाला त्या दिवशी किंवा म्हणजे अगदी 48 तास त्या दुसऱ्या दिवशी, जर त्या दिवशी शक्य नसेल तर दुसऱ्या दिवशी आमचे संस्था अध्यक्ष स्वतः शाळेमध्ये येतात आणि सर्व कर्मचाऱ्यांना बोलवतात आणि त्याच्यासमोर कोणी चतुर्थश्रेणी कर्मचारी असेल, मुख्याध्यापक, शिक्षक त्यांचा सत्कार घडवून आणतात. आणि एवढा मोठा सत्कार ते झाल्यानंतर बापूंना मी सर्वांना सांगतो की मला काही आता कार्यक्रम घ्यायचा नाही. आणि तो कार्यक्रम झाला. त्याच आठवड्यामध्ये आमचे जे काही बावीसर बापू आहेत, जे माझे शालक लागतात, तर त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. ICU मध्ये ऍडमिट होते, अँजिओप्लास्टी झाले, त्यांचा जीव वाचला. आणि मग दहावी बारावी बरेच सुरू झाले. आणि मग मोवाडीतूनही मला अनेक फोन आले, सर आपला कार्यक्रम कधी आहे? नातेवाईकांमधूनही फोन यायला लागला, संघटनेचे पदाधिकारी, समाजामध्ये जे काही विविध स्तरावरची मंडळी त्यांचेही फोन यायला लागले. त्यांना म्हटलं कार्यक्रमाला अजून उशीर आहे, आपण काहीतरी चांगला कार्यक्रम करू. हे करत असताना सर्वजण मला घरापर्यंत भेटायला लागले. आणि मी चौधरी अण्णांना, बापूंना, पवार सरांना, सर्व मंडळींना सांगतो की सर्वजण मला भेटून गेले, माझे नातेवाईक येऊन गेले, सर्व गावातले, मोवाडीतले किंवा माझे सर्व संबंधित जे काही माझ्या संस्थेला सत्कार झाला, आता नवीन सत्कार नको. परंतु चौधरी अण्णा, बापू, संजय पवार सर यांच्या डोक्यात होतं, डी के आबा असतील, सुरेश अण्णा असतील, की तो कार्यक्रम तुम्हाला करायचा, तो कार्यक्रम आम्ही करणार आहे, फक्त तुम्हाला तिथे यावं लागेल. असं 5-7 वेळा नाही सांगता सांगता मला असं वाटायला लागलं की आता एवढ्या ज्येष्ठ लोकांचा अपमान होतोय आणि म्हणून मी त्यांना होकार दिला आणि तो कार्यक्रम आज घडून आला. आणि काही गोष्टींचा निश्चित पद्धतीने उल्लेख करावा लागेल. शाळेमुळे, संस्थेमुळे, माझ्या संस्था चालकांमुळे, माझ्या मोहाडी गावामुळे, माझ्या सहकार्यांमुळे मी मोठा झालो. पण हे करत असताना माझं जे काही 11 फेब्रुवारी 1997 रोजी माझ्या कुटुंबावर जो काही मोठा दुःखाचा प्रसंग आला, माझे मामा इथं साक्षीदार, मामी इथं साक्षीदार आहे, माझी मामी पण इथं साक्षीदार आहे, ती सुद्धा त्या आमच्या गाडीमध्येच होती. 5 जण ऑन the spot गेले, माझे 2 मामा गेले, 2 मामे गेले, एक मावशी गेले, एक चुलत मामा गेला. आणि त्या गाडीमध्ये माझा मुलगा पुष्पराज होता, माझ्या सौभाग्यवती होत्या. आणि सर्व होत असताना की अगदी घटना घडल्यानंतर सर्व नातेवाईक आले, माझे संस्था आले, आले सर्व मोवाडी गाव तिथं आलं आणि सर्व सहकारी आले, माझे संस्थेचे सर्व कर्मचारी आले, पदाधिकारी आले आणि त्यांनी आणि सर्व समाजाने ते काही प्रेम दिलं. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आज माझा हा चांगला योग इथं आलेला आहे. आणि मी खूप काही केलं असं नाही, परंतु मला करण्यासाठी आपण सर्वांनी हातभार लावला, सपोर्ट दिला आणि चांगले आशीर्वाद दिले, मार्गदर्शन म्हणून केलं, म्हणून मी इथपर्यंत पोहोचू शकलो. याच्यामध्ये निश्चित पद्धतीने माझ्या सौभाग्यवती यांचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे. महिला दिनाच्या निमित्ताने नाही, पण मी निश्चित पद्धतीने सांगतो की आता ठीक आहे बोलले बस नका सांगायचं नाही कुठे उतरून जायचं, कुठे घेऊन जायचं. माझ्याबरोबर नागरिक दादा होते, त्यांचं वय आता जवळपास 80 वर्षाचं आहे आणि 71 वर्ष वय असेल ते मला भेटायला आले. त्यांना म्हटलं ठीक आहे, शाळेत आले, पण आपल्याला एका ठिकाणी जायचं. मी करमण पोऱ्याला घेऊन गेलो त्यांना. ते मला उतरता येत गाडीवर मोटरसायकलवरून. त्यांना म्हटलं तुमचा सहवास संपर्क ज्येष्ठांचं मार्गदर्शन याच्यासाठी या सर्व गोष्टी मी घडवून आणतो असं मला वाटतं. आणि सर्व करत असताना की या सर्व गोष्टींच्या माध्यमातून की मी अनेक वेळा अधिवेशनाचे कृतीसत्र असेल, धरणे आंदोलन असतील, ऑफिशियल काही कामं असतील, सहकार्याचे काही सुखदुःख असतील, मी जर केव्हा गेलो माझ्यावर कोणीतरी असायचं, दोन चार माझे मित्र असतील, संघटनेचे पदाधिकारी असतील, त्यांचे निश्चित पद्धतीने फोन यायचे, कुठे आहेत, केव्हा येणार आहेत, किती वाजले, अजून आले नाही. पण मला कधीच फोन कुणाचा आला नाही, माझ्या सौभाग्यतेचा पण आला नाही डीजे. आणि ते मला विचारले का तुम्हाला काही फोन येत नाही? त्यांना म्हटलं त्यांचा फोन येत नाही म्हणून मी काम करू शकतो. आणि त्यांनी मला तेवढं स्वातंत्र्य दिलं, घर सांभाळलं, माझ्या मुलावर माझ्या मुलीवर संस्कार घडवण्याचं शिक्षणाचा हातभार लावण्याचं काम त्यांनी केलं आणि निश्चित पद्धतीने त्यांचा सपोर्ट माझा पाठबळ असल्यामुळे सर्व मी करू शकतो. मला अगदी हालाकीची परिस्थिती सर्वांनी सांगितलं, पण हे सर्व करत असताना कुठेतरी तळमळ होती. आई आजारी, वडिलांचा जरी सवाल झाला नाही, पण माझा भाऊ माझ्या इथे आहे कार्यक्रमासाठी, श्याम तुम्हाला सहकारी उपशिक्षक म्हणून. पण मी मुख्याध्यापक असताना कोणत्याही प्रकारची एकही लाभाची योजना, एकही मिनिटाची सवलत त्यांनी घेतली नाही, असा माझा हा आदर्श शिक्षक, माझा सहकारी, माझा लहान भाऊ. त्याची सौभाग्यवती माझी, मी तिला वहिनी म्हणतच नाही, माझी मुलगीच आहे भावना. जशी माझी यशस्वी मुलगी तशी माझी भावना, माझी समजा वहिनी तरी अशी लहान, पण ती माझ्या अंगा खांद्यावर खेळली आणि ती माझी विद्यार्थिनीच होती. आणि मग ती जेव्हा माझी लहान वहिनी झाली, बेटा म्हटलं तू भावना माझी वहिनी, माझी मुलगी, तिचे नेहमी दादाचं मला नेहमी सहकार्य मिळालं. माझ्या ज्या काही सुनबाई आलेल्या आहेत, नेहा, स्वतः इंजिनियर आहे, पण आपल्या मी असं म्हणतो की अनेक क्षेत्रामध्ये लोक मोठमोठे असतात, पण शिक्षण क्षेत्रामध्ये जो काम करतो तो शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षक जर असेल तर त्याचं कुटुंब निश्चित पद्धतीने शिक्षित राहते, संस्कृत असतं. आणि तशाच पद्धतीने मला सुनबाई, माझी व्यईबाई इथं आलेले आहेत, तर माझी नेहा ही सुद्धा माझी तिसरी मुलगी, माझी यशस्वी, माझी भावना आणि माझी नेहा या तिन्ही मुली मला आहेत असं मला वाटतं. मला सून नाही तर माझी ती मुलगी असं मला नेहमी वाटतं. तिचं सर्व वागणं, तिचा संपर्क, संवाद, आम्हाला कधी कधी तर एक फोन आला नाही, म्हणजे संध्याकाळपर्यंत, रात्री झोपेपर्यंत मुलाचा किंवा सुनबाईचा, तर आम्हाला रात्रभर झोपत लागत नाही. आणि म्हणून ते प्रोटोकॉल निश्चित पद्धतीने ते पाळतात आणि आम्ही झोपण्याच्या अगोदर निश्चित पद्धतीने संवाद साधतात. आपण सर्वजण इथं आलात, मला मोठा आपणच केला ना की मोठे करून माझाही गौरव तुम्ही केला. माझे दत्ताजी शिंदे, माझे नातवी तीव्र शाळेवर माझे भैया शिंदे, त्यांच्या मागे एवढं काम असतात तरी ते एवढा वेळ इथं थांबले. असे सर्वच मान्यवर मंडळी, सर्वांचे नाव घेण्यासारखे सर्व मंडळी, माझे राबणारे हात, माझे कदम सर असतील, माझे बेरे सर नातेवाईक जरी असले पण एक माझे मार्गदर्शक काही ठिकाणी मला जेव्हा ज्या काही अडचणी येते तेव्हा मी त्यांच्याशी नेहमी संवाद साधत असतो. माझे कदम सर असतील आणि सर्वच मान्यवर मंडळी इथं आले. आणि सर्व करत असताना 20 वर्षापूर्वी या धुळे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये 20 वर्षापूर्वीचा प्रसंग आहे. आणि मग बापू आणि अण्णांचे संपर्क आला आणि 20 वर्षामध्ये त्यांनी माझ्यामध्ये जे काही दुर्गुण होते की बापू हे तुम्हाला थोडंसं बाजूला केलं तर तुमच्यासारखा चांगला माणूस नाही, आणि एवढी काळजी घेणारे मला बापूने अण्णा भेटले आणि मी त्या पद्धतीने माझी वाटचाल चालू केली. माझ्यात जे काही अवगुण असतील ते सुद्धा काही बाजूला काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्यांनी आज सर्व मला मोठं करण्यामध्ये, घडवून आणण्यामध्ये मोठा पुढाकार घेतला. सर्व या संघटनांचे पदाधिकाऱ्यांना एकत्र आणलं. मला 20 वर्ष संचालक या माध्यमिक शिक्षण पतपेढीमध्ये ठेवलं. आणि एवढंच नाही, तीन वेळा मला चेअरमन सुद्धा या पतसंस्थेमध्ये बापूने अण्णांनी त्यांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने मला केलं. आणि हे सर्वच मान्यवर मंडळी इथं आल्यामुळे आणि त्यांनी मार्गदर्शन केल्यामुळे मी मोठं होऊ शकलो. आणि आज कालच्या जमान्यामध्ये जो माणूस जन्माला येतो त्याला एक दिवस मृत्यू असतो, जो नोकरी करतो त्याला एक दिवस सेवानिवृत्ती पण असते. पण हे सेवा करत असताना की अगदी आजकालच्या जमान्यामध्ये पेन्शन केस होईल आणि त्याला त्याचे लाभ मिळतील. अनेक असे आमचे AB Patil sir आले, त्यांना माहिती पेन्शनच्या बाबतीत काय काय अडचणी येतात आणि ते सर्व शेवटचे लाभ कोराप्पा इथं आलेले काही समस्या आम्हाला अगदी दिवसभरापर्यंत शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील की त्यांना म्हणजे सेवानिवृत्त होत असताना सुटका कशी होईल, काय होईल, काय सांगता येत नाही. आणि अशा या वाईट काळामध्ये शासनाचे विविध प्रकारचे इतके ध्येय धोरण फिसकट होत आहेत की आता ज्यांची सुटका होऊन गेली होऊन गेली, जे आटपून गेले ते आटपून गेले आणि संस्था चालक सुद्धा पुन्हा आटपून घेतील आणि ते सहकारी वगैरे. परंतु मी इतका भाग्यवान आहे की मी 31 जानेवारीला सेवानिवृत्त झालो, त्याच्या अगोदर 6 महिन्या अगोदर माझ्या संस्था चालकाने, माझ्या चेअरमन साहेब बापूजींनी माझ्या पेन्शन प्रस्ताव सही केली आणि 22 नोव्हेंबरला माझी पेन्शन केस मंजूर होऊन गेली आणि 31 जानेवारीला मला सर्व लाभ मिळून गेले. संजय मला काल बोलले, नाही म्हटलं शक्य नाही. नाही म्हणजे 31 जानेवारी सर्वच काढून घेतले बापू तुम्ही. म्हटलं असं बोलू नका, आपण जिल्ह्याचे नेते आहात, बाकीच्या लोकांनी आपल्या खांद्यावर भार टाकलेले आहेत, त्यांचा गैरसमज निर्माण होईल. पण हे सर्व कशामुळे झालं? माझ्या संस्था चालकांमुळे झालं. आणि एक प्रसंग निश्चित पद्धतीने मी जिथं जातो ते सांगतो की मला संस्थेने मोठे केलं, माझ्या मोवाडी गावाने मोठे केलं, माझ्या सहकार्याने मोठे केलं, माझ्या कुटुंबाने मोठे केलं, तुमच्या सगळ्यांनी मला मोठे केलं, म्हणून मी मोठा झाला असे म्हणणार नाही. परंतु आज जो गौरव केला त्या गौरवाला मी पात्र ठरलो, म्हणून आजचा दिवस माझ्या जीवनामध्ये खूप मोठा आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आपण सर्व आला, एवढा अमूल्य वेळ इथं आपण दिला त्याबद्दल मी सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो. आणि माझ्यासाठी ज्यांनी ज्यांनी आशीर्वाद दिले, मार्गदर्शन केले, तर जे आज नाही, जे स्वर्गात आहेत त्यांना अभिवादन करतो, थांबतो. धन्यवाद.
हे तर सांगायलाच नको. ही जोडी म्हणजे कशी आहे, अगदी शांत स्वभावाची, गुणी पारा करणारी आहे. एक प्रसंग मी तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला पिंपळा देवीला बापू होते आणि मी अभयला होतो, त्यावेळेला बापू आणि चौधरी अण्णा यांनी सहज विचारलं, बापू कसे आहेत? तोपर्यंत बापूंची ओळख जी होती ना, ती थोडी बाहेरून बाहेरून होती, कामाची होती, चांगल्या कामाची होती. तेव्हा लोकांनी मला सांगितलं, तर तुम्ही काय करायचं, यांना घ्यायचं का? मी त्यांना सांगितलं, एक वेळ या माणसाची पारख करून घ्या, एक वेळ या माणसाची पारख करून घ्या. आणि मित्रांनो, जेव्हा हे फेविकॉल जमलं ना, फेविकॉल जमल्यामुळे ते आतापर्यंत अगदी चांगल्या प्रकारचं फेविकॉल जमलेलं आहे. तर अशा प्रकारचं सगळ्यांनी मनोगत या ठिकाणी व्यक्त केली. मित्रांनो, मुख्याध्यापक संघटना कशी असावी? विद्या सचिव पद साधं नाहीये. विद्या सचिव पदाचं महाराष्ट्र लेवलला, जिल्ह्या लेवलला सर्व माहिती गोळा करणार.
त्या काळामध्ये मार्गदर्शन पुस्तिका जी होती ना, ती कोणी तयार करायची? बापूंनीच तयार करायची. अशी पुस्तिका राहायची मित्रांनो. त्या काळात कार्यशाळामध्ये शाळेला माझ्या माहितीप्रमाणे 370 शाळा होत्या. प्रत्येकाला त्या ठिकाणी 400 रुपये, 450 रुपये घ्यायचो. इतके पैसे जमा व्हायचे.